श्रीदेव कानकोबा आई वाघसाई आणि निनावी देवी याला मानवंदाना बाल विकास मंडळ पाडगाव कुंभारवाडी यातील बाल कलाकार आपल्या खांद्यावरती एका बालकराला घेऊन त्या कलाकाराच्या डोक्यावरती पंचारती करून श्रीदेव गांगोबा देव आई वागसाई आणि आई नीनावी देवी यांना मानव आणि श्रीदेव गांगोबा देव यांना पुष्प वर्षाव करताना बालविकास मंडळा पाडगाव कुंभारवाडी आणि रसिकरा देखील वंदन करून बालविकास मंडळा पाडगाव कुंभारवाडी आपली कला सादर करताना आपल्याला पाहायला मिळत आहे देखावा याचं नाव आहे लंकापती रावणाचा वध लंकापती रावणाचा वध राजा जनक राजा जनक यांची कन्या राजकुमारी सीता आणि या सीता मातेचं स्वयंवर खूप आडामडाने आयोजन केलं होत आणि या स्वयंवरामध्ये विविध दे देशातील राजांना देखील आमंत्रण देखील दिलं गेलं होत आणि या राजा आणि या राजकुमारी सीता आणि या सीतामध्ये या स्वयंवरामध्ये जो कोणी शिवधनुष्याला प्रत्युंजय चढवेल जो कोणी शिवदेश धनुष्याला पृथ्वीचे चढवेल तोच सीता माता योग्य वर ठरेल हा पण देखील त्या गेला होता परंतु कोणत्याही प्रकारचं निमंत्रण देखील नसतो सुद्धा लंकेचा राजा दशानंद लंकापती रावण हे त्या स्वयंवरामध्ये उपस्थित झाले सर्व शक्तिशाली आहे सर्वश्रेष्ठ आहे हा अहंकार लंगपती रवणा देखील झाला होता म्हणून कोणत्याही प्रकारचा निमंत्रण देखील सुद्धा लंगपती रावण राजकुमारी सीता यांच्या स्वयंपरामध्ये उपस्थित झाले आणि या शिवधनुष्याला पृथ्वींच्या मध्ये लकापती रावण हे अपयशी ठरले मात्र त्या दशरथ राम रामचंद्र त्या शिवधनुष्याला प्रत्युंजय जनामध्ये यशस्वी ठरले आणि राजकुमारी सीता राजकुमारी सीता यांचा विवाह पाच ठरले आणि या स्वयंवरामध्ये खूप थटापटाने राजकुमारी सीता आणि प्रभू श्री रामचंद्र यांचा विवाह संपन्न झाला परंतु या भरल्या सभेमध्ये भरल्या स्वयंपूरामध्ये झालेला अपमान गंगापती रावण यांना सहन झाला नाही आणि याच आणि याच अपमानाचा बदला घेण्यासाठी गंगेचा रावण दशाला त्यांनी पण घेतला की जोपर्यंत सीधा मता आपली फक्ती स्वीकारत ये तोपर्यंत <kleinen चारीजा> आणि <आड़ी> <Syl Home> या स्वयंपरामध्ये झालेल्या अपमानाचा पातला घेण्यासाठी लंकापती रावण यांनी प्रभू श्री रामचंद्र लक्ष्मण आणि माता सीता हे वनवासाला असताना साधूचं वेश धारण करून माता सीता यांचं अपहरण केलं आणि सर्व श्रेष्ठ आहे मी सर्व शक्तीशाल शक्तीवान आहे हा झालेला गर्व मोडून करण्यासाठी गंगपती रावण यांना पापाची शिक्षा देण्यासाठी प्रभू श्री रामचंद्र आपल्या वादळ सेने साहित्य मध्ये प्रवेश करतात आणि त्या घरोघर युद्धामध्ये आणि त्या घरघोर युद्धामध्ये रावण दर्शन हा याचा वन होतो रसिक हो ने नेमी ने धर्माचा विषय होतो सगळ्यांना बुलेल इतका सुंदर देखावं या ठिकाणी सर्वप्रथम आपली महाराष्ट्राची बघी दिमाखामध्ये या मैदानामध्ये प्रवेश करताना आणि छोटा चंबो छोटा या ठिकाणी रसिको जे शेवटचं रिंगण आहे हिरव्या रंगाचं या हिरव्या रंगाच्या रिंगणामध्ये आपली महाराष्ट्राची त्यानंतर चार ढोल ताशा सोर सनई यांनी आपले नृत्य सादर करायचं आहे सा जर का नृत्य सादर करताना आपल्या पायाचा स्पर्श या लाईनला पुढच्या किंवा मागच्या लाईनला स्पर्श झाला तर आपल्या लाईन मध्ये कट या सगळ्या गोष्टीच भान हे कलाकार आपली सादर करतात कला आपली महाराष्ट्राची बुद्धिमत्ता हिमाग मागत त्यानंतर डोल ढोल ताशा पुन्हा एकदा दोन ढोल सुरुवातीला आपला आपली ग्रामदेवता आणि हा गरुण सादर केला सुरू होतात बाल विकास पाकिरुद्ध पद्धत कुंभारवाडी हळूहळू संघ आपली कला सादर करताना वेगवान होत जाणार आहे लाईन मन परीक्षक कलाकारांची नजर या एकवीस कलाकारांवरती असते किती वेगवेगळ्या प्रकारे ताशा वाजवला जातो किती वेगवेगळ्या वेग वेग प्रकारे ढोल वेग वाजले जातात आणि किती वेगवेगळ्या वेग प्रकारे सनई वाजले जाते इकडे सुद्धा लक्ष या परीक्षकांचं असत एकदम शांत संयमी आणि तिथं तिथंच देखणं या ठिकाणी सादर करताना पडगाव कुंभारवाडी संघ

दो म्हणण्यापेक्षा बाल कलाकार असे बाल कलाकार यामध्ये आपली कला सादर करताना आणि खरंच मी ही खरी संस्कृती आपली आहे आपण आपल्या पुढच्या पिढीला ही संस्कृती दिली पाहिजे हे संस्कार केले पाहिजेत तरच आपली पिढी सुधारणार आहे भाग्य आपल्याला आहे की आपण भाग्यवान हो। आहोत चालीरीती ही संस्कृती आपल्याला पाहायला मिळते आवाज या ठिकाणी वाजवताना पाडगाव सर आणि त्या डोलाचा आवाज आला सात सनी सूर आणि त्यावर नाग नृत्य साजर करताना आपली महाराष्ट्राची बघिपता का झांजवाला सा जोड़ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय पाडगाव संघाकडून चला अतिशय सुंदर प्रत्येक संघाचं एक वैशिष्ट्य ज्या ज्याप्रमाणे हा वेळ निघून जाईल वीस मिनिटाचा जा वेळ असतो त्याच्या प्रमाणे हा वेळ निघून जाईल त्याच्याप्रमाणे प्रत्येक संघ वेग घेत असतो उत्तरार्धामध्ये जात असताना आपण शंभर टक्के देण्याचं काम हा प्रत्येक संघ या ठिकाणी करत असतो आपले महाराष्ट्राने बघू बघता का एकाच बाजूला आपल्या पालखीचा संपूर्ण भार आपल्या मुंबईवर घेऊन डोलाच्या आवाजावरती आपली कला सादर करताना बाल विकास पालखी न तो बघता कुंभारवाडीचा आवाज पालखीला कोणत्याही प्रकारे स्पर्श न करता बाकीचा पूर्ण भार आपल्या खांद्यावर घेऊन या ठिकाणी ही चाल पूर्ण केली पाडगाव संघाने संघ उत्तरंधाकडे जाताना आपल्या डोलाचा वेगळा आवाज सगळे कलाकार पालखी भावते आणि सगळे कलाकार पालखीमध्ये येऊन चार कलाकार एक दोन तीन चार चार कलाकार चार कोपऱ्यांवरती आणि चार कलाकार पालखीमध्ये असे हे आठ कलाकार या ठिकाणी आपली कला सादर करतात पुन्हा एकदा झाले चार चारोपऱ्यांवरती चार कलाकार आणि सगळे कलाकार बाकी सर्व पालखी वती येऊन संस्कृती वेगवेगळ्या प्रकारे नृत्य सादर करताना मैदानावर बरोबर मध्ये परात आहे त्या परातीला हाताने स्पर्श न करता त्या परातीवर उभं राहिलेलं आहे बघा कलाकार आणि ती उभं राहून नाही तर उभं राहून ती परत फिरवली जाते अतिशय सुंदर आणि पूर्ण केले या आपण गेट पासी यायचंय या ठिकाणी अवघड नृत्य प्रकार या ठिकाणी सादर करताना पाडगाव संघ दोन कलाकार ढोपरावर राहून ती कला सादर केली आणि सलग तिसरा तिसरी चाल या ठिकाणी पूर्ण केली

अखेया आपण केकी सपीत यहां गड् Laborator यहीं चा भान तेहरो आईची मेपारो माँं आइसरे नहींदा lumièreख्ते बोल चाला सबस् overseas कुस्टाइच्क समाह सरा शहतकत لا है

शेवटची तीन इन्स्पेक्टर शेवटची तीन मिनिटं यशस्वी पूर्ण केला बाल विकास पाडगाव कुंभडवाडी या ठिकाणी बाळूशे ढगळे यांनी बालकलाकारासाठी दोनशे रुपयाच्या हस्ते जाहीर केलेला आहे बालकलाकाराचा जोरदार तळा वाजवा गेल्या वीस मिनिटांचा वृत्त सादर करतोय आणि ऑफिस के, चार, सादर करताना कर शेवटची दोन मिनिट असंघ वेगवान झाला आपली महाराष्ट्राची बघितला फडकताना त्या आपला बल करा सांजवाला या ठिकाणी आपलं सादरीकरण

उत्तर अतिशय सुंदर असं एक नृत्य या ठिकाणी सादर करताना बाल विकास या ठिकाणी आपली वेळ संपलेली आहे अतिशय सुंदर असे जोरदार टाळे वाजवा बाल विकास पारखी नृत्य